बोलत असताना चांगलं बोला, गोड बोला, थोडं बोला, सत्य बोला. ज्ञानोबराय सांगतात ना, साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. मधुरावाणी ओठी तुका म्हणे वाव पोटी. बोलत असताना गोड बोला, आणि नाही काय बोलतायत तर मग चुप बसा. काही काही लोकांना सांगायला लागतो, ओ ओ ओ पाटील, अहो एवढं चांगलं थोबाड दिलं जर सग प्रेमानं बोला ना, लोकांनी आपल्याला सांगावं. हाही विषय काल आपण भागवतामध्ये बघितलाय. स्वर्ग राहण्याची सुद्धा कथा आपण बघितलेली आहे. काल ध्रुवबाळाचं सुद्धा आपण चरित्र पाहिलंय की मुलगा कसा घडवायचा हे जर कोणाच्या हातात असेल तर ते फक्त आणि फक्त आपल्या आईच्या हातात आहे. कोणाच्या हातात आहे? मी काल तुम्हाला अनेक उदाहरण दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ वयाच्या सोळाव्या वर्षी घेतली. तोरणा नावाचा किल्ला वयाच्या सोळाव्या वर्षी जिंकला. हे जर सर्व जरी खरं असेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून जर मा जिजाऊ आईसाहेब वजा केल्या तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन अपूर्ण आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे घडले नाही, घडवले. काय केले? घडवले. आणि ते घडवण्यामध्ये सर्वात मोठं जर योगदान कोणाचं असेल तर ते माझ्या मा जिजाऊ साहेबाचं आहे. कोणाचं आहे? मा जिजाऊ साहेबाचं आहे. म्हणून मुलगा घडवायचा कसा? मी कालच्या कथेमध्ये तुम्हाला सांगितलं की पोरांसाठी पैसे कमवण्यापेक्षा पोरांसाठी संस्कार कमवा, कारण संस्कार हा जीवनातला सगळ्यात मोठा दागिना आहे. एका मायमाऊलीचं लग्न झालं, आनंदात दोघा नवरा बायकोचा संसार चालू होता. तालुक्याच्या गावून नवरा घरी येत असताना नवराचा अपघात झाला आणि नवरा मरण पावला. ती माय माऊली त्या मुलाचं संगोपन करू लागली. मुलगा पहिल्या वर्गात गेला. पहिल्या वर्गात गेल्यानंतर पोराने एका दुसऱ्या मुलाची छोटीशी पेन्सिल चोरून आणली आणि आपल्या आईला सांगितलं, ए आई, ए आई, ऐकलंस का ग? काय रे बाळा? हे बघ, मी माझ्या मित्राची पेन्सिल चोरून आणली. आई शब्दही बोलली नाही. पोराला धीर भेटला. दुसऱ्या वर्गात पोराने एका छोट्या मुलाचा कंपास चोरला. अशा चोऱ्या करत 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 पोरग तालुक्यातलं नाही जिल्ह्यातलं एक नंबरचं चोर झालं. त्या पोराने विचार केला, किती दिवस छोट्या मोठ्या चोऱ्या करायच्या, चला आपण बँकेवर टाकता टाकू. बँकेवर दरोडा टाकला, सेवकाने पकडलं आणि दोघांचा युद्ध सुरू झालं. त्याच्यामध्ये तो सेवक मरण पावला. याच्या हातातून त्या सेवकाचा मृत्यू झाला हे कळल्यानंतर पोलिसांनी यांना पकडलं आणि पकडल्यानंतर याला फाशीची सजा सुनावली. कशाची? फाशीची सजा. आणि असं शास्त्र आहे, असं सरकार आहे की बा मरण्याच्या अगोदर त्याची शेवटची इच्छा त्याला विचारल्या जाते.
सर्व वकील लोक उभे आहेत, पोलीस आहेत आणि विचारलं का रे शेवटची इच्छा काय? नाही, माझ्या आईला मला भेटायचंय. आईला वाटलं पोरग तर मरणार आहे, ठरलेलं आहे, जाता जाता नेमकं गबाळ कुठे येतं सांगत नाही, म्हणून पोरग आईजवळ गेलं आणि जोऱ्या जोऱ्यात रडायला लागलं. रडता रडता पोराने दोन आईच्या कानाखाली ठेवून दिल्या. सर्व पोलीस लोक, जज, वकील म्हणायचे, अबे जीवनभर चोऱ्या केल्या, बँकेवर दरोडा टाकला, एका माणसाचा खून केला, मरता मरता ज्या माय माऊलीने तुला नऊ महिने नऊ दिवस गर्भात वागवलंय, तळहाताच्या फोडासारखं जपलंय, आणि त्या आईच्या गालात मारतो, कळत नाही तुला? पोरग जोऱ्या जोऱ्यात रडायला लागला आणि रडता रडता त्या वकील साहेबाला सांगत होतं, साहेब आज मी जसं या टायमाला माझ्या आईच्या दोन तोंडात मारल्या, हीच गोष्ट ज्या दिवशी मी पेन्सिल चोरली त्या दिवशी माझ्या आईनं जर माझ्या जीवनात केली असती तर मी आज एवढा मोठा चोर झालो नसतो.